काय सांगाल, कशा पद्धतीनं प्रचार चालू आहे तुमचा आणि लोकांमध्ये जात आहेत, काय लोकांच्या समस्या आहेत, लोकांमधनं कसा प्रतिसाद मिळतोय तुम्हाला?
सर्वप्रथम मी पक्षाचे या ठिकाणी आभार मानतो की मला त्यांनी एक सक्षम कार्यकर्ता समजून मला त्यांनी उमेदवारी देण्याचा या ठिकाणी त्यांनी निर्णय त्या ठिकाणी घेतला आणि नक्कीच जे पक्षानं निर्णय घेतला आहे त्या निर्णयास मी मान्य असून मी त्या ठिकाणी सर्वसामान्यांच्या प्रचाराला जाऊन त्यांच्या गाठीभेटी प्रत्येक गावागावात जाऊन त्या ठिकाणी प्रचार असू दे, संवाद बैठक असू दे, कोपरा बैठक असू दे, त्या ठिकाणी घेत आहे आणि अतिशय उत्स्फूर्त साथ मला त्यांचा आणि आशीर्वाद त्या ठिकाणी मिळत आहे. आदरणीय स्वर्गीय अनिल भाऊंनी केलेल्या कामाची पोचपावती मला वाटते त्या ठिकाणी मला भेटत आहे. कारण की खरं सांगायचं झालं तर आदरणीय भाऊंनी आज दिघंचीसारख्या शहरात बघायचं झालं तर अतिशय मोठ्या संख्येनं त्या ठिकाणी ऊस उत्पादन शेतकरी त्या ठिकाणी आहेत. प्रत्येकाच्या बांधावरती जाऊन मी त्यांच्या गाठी बिटी सगळं काही घेत असताना मला ते शेतकरी अतिशय आनंदानं त्या ठिकाणी सांगतात की आमच्या गावाला त्या ठिकाणी पाणी आलं आणि त्या पाण्याच्या ह्याच्यावरती आता आज आमचं पीक असू दे, इतर कोणतीही ऊस, डाळिंब, अजून इतर सर्व काही असू दे, गहू, ज्वारी, आता गव्हाचं सीझन आहे, अतिशय चांगला प्रतिसाद शेतकऱ्यांकडं असू दे, सर्वसामान्य जनतेतून असू दे, अतिशय चांगला प्रतिसाद मला भेटून आशीर्वाद ते सगळेजण त्या ठिकाणी मला देत आहेत.
काल प्रणव गुरव यांनी प्रवेश केला, काय सांगाल? भाजपचे नेते होते, विधानसभेचे काहीतरी पद होतं त्यांच्याकडे.
आज आता सांगायचं झालं, मला वाटते काल अध्यक्षांनी दादांनी त्या ठिकाणी सांगितलं की अतिशय चांगलं पक्षाचं काम ते या दिघंची गावात त्या ठिकाणी करत होते आणि गेले 10 वर्ष ते मला वाटते पक्षाचं काम एकदम प्रामाणिकपणे जनतेत पोहोचवण्याचं काम असू दे, जनतेला विश्वासात घेऊन काम करण्याची पद्धत त्यांची असू दे, एकदम अतिशय चांगल्या पद्धतीनं ते करत होते. आमची मला वाटते आधी पण त्या ठिकाणी आमचा त्यांना मागणी होती की तुम्ही आमच्यासोबत काम करा, पण ते पक्षासोबत निष्ठावंत होते. काही कारणास्तव मला वाटते पक्षाने त्यांना डावललं असेल किंवा काय त्यांच्यात बरा समदुखी किंवा काय इतर काही गोष्टी त्या ठिकाणी घडल्या असतील, पण त्यांनी एक चांगला निर्णय त्या ठिकाणी घेतला की आदरणीय अध्यक्ष आदरणीय भैयांच्या पाठीमागं राहून आपण आम्हाला पाठिंबा देऊन आमच्यासोबत सक्रिय होऊन त्या ठिकाणी काम करायचं त्यांनी त्या ठिकाणी निवडलं आणि मी त्यांचं आभारही मानतो आणि स्वागतही करतो.
विरोधकाकडून असंही बोललं जातंय की प्रणव गुरव गेले, त्यांच्या मागची लोक गेलेली नाही त्यांच्यासोबत.
मला वाटतं येणाऱ्या 9 तारखेच्या ह्याच्यात तुम्हाला दिसून जाईल की दादा येण्यानं काय फरक पडतो आणि मतदारही देखील त्यांच्या मागं ठामपणे विश्वासान आहेत. कारण की त्यांनी कालही बोललं, आमच्यासोबत बैठक न करता मला वाटते त्यांनी त्यांच्यासोबत असलेल्या कार्यकर्त्यांसोबत पहिला मला वाटते त्यांनी निर्णय घेण्याच्या आधी त्यांच्यासोबत बैठक केली. सगळ्या कार्यकर्त्यांचं त्या ठिकाणी म्हणणं आलं की आदरणीय अध्यक्षांच्या मागं आपण पाठिंबा देऊन आपण त्यांना विजयाच्या ह्याच्यात घेऊन जाऊया आणि त्यांच्या कार्यकर्त्यांच्या निर्णयावर त्यांनी आमच्यासोबत निर्णय घेऊन आम्हाला पाठिंबा त्या ठिकाणी दिलेला आहे.
भारतीय जनता पार्टीकडून तुमच्यावरती एक टीका होते वारंवार. जे अध्यक्ष नगरपंचायत इलेक्शनमध्ये बोलले होते की सौरभ भैयांनी ओबीसीवरती अन्याय केलाय, त्यांनी कुणबीतून अर्ज भरून, ते व्हिडिओ त्यांचे प्रचंड व्हायरल होत आहेत आणि आज दिघंची जिल्हा परिषद गटातून कुणबीतून तुम्ही या जिल्हा परिषद गटामध्ये अर्ज भरलेला आहे, मूळ ओबीसी वरती तुम्ही अन्याय करताय असे वारंवार तुमच्यावरती टीका टिप्पणी होते.
आज मला वाटते बघायचं झालं तर आदरणीय दादांनी प्रवेश केला, मला वाटते ते देखील ओबीसीतनं इच्छुक होते. आज मला वाटते शेखर रणदिवे असतील ते सोबत येण्याचा मला वाटते हे करतात, प्रवेश करणार आहेत किंवा पाठिंबा द्यायचं त्यांचं चाललेलं आहे. म्हणजे अनेक घटक असतील, अनेक समाजातील बांधव असतील, आमच्यासोबत काम करायची त्यांची प्रामाणिक इच्छा आहे, आमच्यासोबत येण्याचं त्यांचं हे आहे. मग असं मला वाटते जर अन्याय होतच असता तर हे सगळे आमच्या मागं राहिले असते असं कदाचित मला वाटत नाही. पण लोकांचं जाईल तिथं प्रतिसाद चांगला आहे, जाईल त्या समाजात, जाईल त्या घटकात त्यांनी उत्स्फूर्ताना आम्हाला भेट देतात, मला घरी बोलवतात, आमच्या इथे हे करा, म्हणजे त्यांना एक माझ्याकडून किंवा अध्यक्षांकडून एक विश्वास आहे आणि नक्कीच ज्या विश्वासानं ते आमच्यापाशी येतात नक्कीच त्या विश्वासाला मी कधीही तडा जाऊ देणार नाही. जे असं अध्यक्षांनी, आदरणीय भाऊंनी, आदरणीय भैया त्या ठिकाणी काम करतात, त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या पावलावर पाऊल चालण्याचा प्रयत्न नक्की मी त्या ठिकाणी करणार आहे. आणि मला वाटते राजकारणातली उमेदवारी किंवा निवडणूक माझ्या आयुष्यातली ही पहिले, नक्की हे सर्व बांधव माझ्यासोबत त्या ठिकाणी त्यांचा गट तट काही असेल, ग्रामपंचायतचं, सोसायटीचं, बाकी सगळं बाजूला ठेवून नक्की ते माझ्यावर विश्वास ठेवून, पक्षावर विश्वास ठेवून त्या ठिकाणी आमच्या मागे त्या ठिकाणी येतात. नक्की त्या विश्वासाला मी आयुष्यभर त्या ठिकाणी तडा जाऊ देणार नाही, एवढी मी ठामपणे तुम्हा सगळ्यांना सांगू.
असं वाटत नाही का गेले 2-3 दिवस झालं एक चढाओढ सुरू आहे? आज या पक्षामध्ये पक्षप्रवेश झाले की संध्याकाळी त्या पक्षामध्ये पक्षप्रवेश होतात. प्रचाराचे मुद्दे थोडेसे बाजूला ठेवून पक्षप्रवेशाकडेच जास्त कल चालू आहे.
आज खऱ्या अर्थानं सांगायचं झालं, मला वाटते गावभेट दौरा करत असताना किंवा दिघंची गावात फिरत असताना आज तुम्ही बघायचं झालं माझं भाषण, मला वाटते आपला मी पत्रकार कोणता घेऊन त्या ठिकाणी फिरत नाही किंवा माझ्यासोबत कुठं मला वाटते आमचं काय ताळमेळ आपला काही होत नसेल, पण नक्कीच मी प्रत्येक भाषणात सांगण्याचा प्रयत्न करतो की केलेले कामाचं तुम्ही बघा. आज गावात प्रत्येक गावात किमान 10-15 काही असतील आदरणीय भैयांच्या आदरणीय भावांच्या मार्गदर्शनाखाली जे काही कामं त्या ठिकाणी झालेले आहेत त्याच्यावरती आम्ही भाषण करतो, त्याच्यावरती आम्ही ते मुद्दे धरून त्या ठिकाणी बोलतो. आम्ही कधीही टीका टिप्पणी करायचं राजकारण त्या ठिकाणी केलंही नाही आणि करणारही नाही. मी देखील
तुम्ही केलेल्या कामा संदर्भात बोलताय, तुम्ही आटपाडी नगरपंचायतमध्ये 270 कोटी कामं केले, तरी पण तुम्हाला लोकांनी का नाकारलं? आणि केलेल्या कामांवरती खरंच या निवडणुकीत लोक विश्वास ठेवतात का?
नक्की विश्वास ठेवते. मला मतदारांवरती नक्की या ठिकाणी विश्वास आहे की लोकांना आम्ही केलेले कामं त्या ठिकाणी मान्य आहेत. नगरपंचायतमध्ये जे काही गोष्टी त्या ठिकाणी घडल्या असतील, मला वाटते केलेल्या कामांना माणसांनी प्रतिसाद मला वाटते अतिशय मतदानानं आम्ही त्या ठिकाणी पुढं आहे झाले असतील, नक्की आम्ही ते पुढच्या निवडणुकीला भरून काढू आणि केलेले कामं जे काही असतील त्याच्यात अजून भर देण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी नगरपंचायत असो, इतर जिल्हा परिषद गटात असो, आम्ही त्या ठिकाणी करणार आहे आणि करत राहू.
इतक्या कमी वयात तुम्ही उमेदवारी करताय, काय आव्हान आहे तुमच्या?
आज मी एक तरुण म्हणून किंवा युवकांचा आयडॉल म्हणून त्या ठिकाणी काम करत आहे. काम करत असताना अतिशय उत्स्फूर्त साथ माझ्या गटातून असून मला वाटते आजूबाजूच्या तिन्ही गटात मला अतिशय युवकांचा त्या ठिकाणी प्रतिसाद त्या ठिकाणी आहे. प्रत्येक गावातनं त्या ठिकाणी मला फोन येतात, दादा आज इथे या भाई, आज आपण हे करू, आज हे नियोजन करू. म्हणजे युवक होऊन माझ्यासोबत यायचं त्यांचं म्हणजे माझ्यासोबत सक्रिय होत आहेत. म्हणजे युवक देखील राजकारणात त्या ठिकाणी सक्रिय होऊन त्या ठिकाणी काम करत आहेत. म्हणजे मला अतिशय
मला सांगा, आता तुमच्या समोरचे जे उमेदवार आहेत ते आध्यात्मिकातले आहेत, ते वयानं तुमच्यापेक्षा जास्त आहेत, आदरणीय आहेत. निवडणुकीमध्ये या अशा उमेदवारावर तुम्ही टीका टिप्पणी करणार का?
मी आधी पण तुम्हाला सांगितलं, कदापि तुम्ही माझ्या भाषणात कुठेही त्या ठिकाणी नव्हता. आदरणीय कुठे नाना असतील ते मला वाटते मला आजोबा असल्यासारखे आहेत आणि त्यांचा मी नातू असल्यासारखा आहे. त्यामुळं मला त्यांच्यावरती कोणतीही टीका काही करायची नाही. त्यांच्यावर न बोलता जे काय माझ्यापाशी मुद्दे आहेत कामाचे, जे मी 2 वर्षात या ठिकाणी सगळ्यांच्या सुखादुखात जाण्याचा प्रयत्न प्रामाणिक त्या ठिकाणी केलेला आहे, त्या प्रयत्नावरती आणि त्या मुद्द्यांवरती मी त्या ठिकाणी येणारी निवडणूक पार पाडणार आहे.
भारतीय जनता पार्टीकडून अजून तुमच्यावरती आरोप होत आहेत की अजून पोराचं वय झालं नाही तरी सुद्धा त्यांना घराणेशाही चालवायचे. इथं अनेक दिघंचीमध्ये कार्यकर्ते असून सुद्धा घरात उमेदवारी देण्याचं नक्की कारण काय?
एक तुम्ही प्रश्न विचारला, मला एक डायलॉग त्या ठिकाणी आठवला की आदरणीय सत्यजित तांबे यांनी एक अतिशय चांगला त्या ठिकाणी मला वाटतं एक वाक्य त्यांनी त्या ठिकाणी बोललेलं आहे.
घराणेशाही असो किंवा वारसा असो, वारसानं संपत्ती धन त्या ठिकाणी येते, पण कर्तृत्व आणि नेतृत्व ही मला सिद्ध करावं लागतं. नक्कीच कर्तृत्व आणि नेतृत्व येणाऱ्या भविष्यकाळात मी त्या ठिकाणी सिद्ध करून दाखवेल. तेव्हा मला वाटते सर्वसामान्य जनते असतील, पुढारी असतील किंवा सगळ्यांना त्या ठिकाणी माझ्यावरती विश्वास बसेल हे मी ठामपणे सांगू शकतो.
युवा वर्गातून तुम्हाला मालक म्हटलं जात आहे, म्हणजे मालक ह्याची संकल्पना काय आहे? आणि काल एका ओबीसी नेत्याने तुमच्यावर टीका केली की जनतेचे हे मालक आहेत, म्हणजे जनतेला उद्या नोकर म्हणून ह्यांच्याकडे जावं लागणार आहे.
आजपर्यंत मला वाटते मालक मला म्हणा किंवा कोण माझ्या सहकाऱ्यांनी कधीही कोणावरती दबाव किंवा तणाव त्या ठिकाणी आणला नाही की यांना मालक म्हणा किंवा ह्यांच्यापाशी जाताना असं करा हे करा. माझ्यापाशी हर एक घटकातला त्या ठिकाणी माणूस त्या ठिकाणी येण्याचा प्रयत्न करतो. एक काम असू दे किंवा माझ्याकडून त्यांचं काम होऊन त्यांना समाधान व्हावं म्हणून माझ्यापर्यंत येण्याचा प्रयत्न करतो. मला कदापित वयस्कर आले पृथ्वी म्हणतो, पृथ्वीराज म्हणतो किंवा एखादा लहानातला लहान मुलगा जरी आला पृथ्वी भैया आला म्हणतो किंवा भैया आले, काही जण दादा म्हणतात. म्हणजे मी कुणावरती त्या ठिकाणी कधीही दबाव त्या ठिकाणी केला नाही. कार्यकर्त्यांनी किंवा युवकांच्या सहकाऱ्यांनी माझ्या त्या ठिकाणी त्यांनीच मालक किंवा हे त्या ठिकाणी गोष्टी धरल्या असतील. माझे कुणालाही त्या ठिकाणी असं दबाव राहणार नाही. तुम्ही मला हक्कानं एक तुमचा घरातला मुलगा म्हणून समजा, तुमचा भाऊ म्हणून समजा. तुम्ही मला हक्कानं पृथ्वी म्हणा, पृथ्वीराज म्हणा, कोणाला भैया म्हणून वाटते म्हणा, दादा म्हणा, अजून इतर काही गोष्टी असतात तेही देखील तुम्ही हक्कानं मला बोलवून त्या ठिकाणी बोलवू शकता, कारण मी एक हक्काचा माणूस आहे. त्यांनी मला कधीही काही समजून बोलू शकता. वयस्कर असले पृथ्वी बाळा य, दादा य, असं काही म्हणू शकता. म्हणजे ते काय मुद्दा मला वाटते टीकासारखा नाही, पण असो त्यांनी आता त्या दिशेला राजकारण घेऊन जाण्याचा प्रयत्न करत आहेत, पण नक्की मी त्याला काय उत्तर देणार.
ओके.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.